नमस्कार. उद्यापासून नवीन सुरुवात होणार आहे. आता म्हणजे कशी, तर जे मी मागं डिस्कशन केलं होतं की नागपूरमध्ये क्रॉपल फार्म cropplefarmsचं ऑफिस आणि स्टोर रूम किंवा वेअरहाऊस चालू करणार आहोत म्हणून किंवा बघितलं, ते उद्यापासून चालू होत आहे आणि उद्या फर्निचर वगैरे सगळे लागून जाईल, पूर्ण रेडी होऊन जाईल. आम्ही नागपूरमध्ये वेअरहाऊस किंवा ऑफिस चालू करण्याचं हेच कारण आहे की तिथून प्रोडक्ट डिलिव्हरी करायला करण्यासाठी सोपं जाईल आणि ग्राहकापर्यंत जेवढ्या लवकर पोचेल तेवढा त्याचा फायदा होईल ग्राहकांना. याच उद्देशाने आम्ही वेअरहाऊस आणि ऑफिस नागपूरमध्ये चालू केलं. हां, भिष्णूरला बी, म्हणजे मी जिथे राहतो तिथे बी कंपनीचं मेन ऑफिस आहेच, तिथून काम चालूच राहील, नागपूरमधून बी चालूच राहील आणि पाच सहा महिन्यांनी अमरावतीमधून सुद्धा वेअरहाऊस चालू होऊन जाईल आणि हे प्रोसेस पूर्ण फास्टमध्ये होईल, त्यात काही शंकाच नाही. आता आम्हाला जे गरज आहे ते म्हणजे शेतकऱ्यांचे प्रोडक्ट, जसे F P O, farmer producer organisation, बचत गट किंवा इंडिव्हिज्युअल बिझनेस जे ग्रामीण भागामध्ये उभे केले आहे त्यांच्याबद्दल जर ह्या व्हिडिओ जर पोचत असेल तर चांगलंच आहे. त्यांनी क्रॉपल फार्म डॉट कॉम याच्यावर जावं आणि रजिस्टर के करावं किंवा त्यांनी आमच्यासोबत जरी संपर्क पाठवला आणि आमच्यासोबत बोलणं केलं की तुमचे प्रोडक्ट काय आहे, कशा प्रकारे पॅकिंग आहे, डिझाईन कशी केलेली आहे, तुमचं मार्केट कुठंपर्यंत आहे, हे सगळे जर गोष्टी जर डिस्कशन केलं तर त्यांना त्यांनी आमच्यासोबत तर त्यांना खूप मोठं मार्केट मिळण्याचे चान्सेस आहे. तरी त्यांना विनंती आहे की क्रॉपल फार्म्स डॉट कॉम यावर जाऊन त्यांनी थोडंसं माहिती घ्यावी आणि कॉन्टॅक्टमध्ये जाऊन तिथून आमचा नंबर किंवा ईमेल I D सगळे मिळून जाईल. किंवा सोपी उपाय जर इंस्टाग्राम, फेसबुकवर ॲट the rate क्रॉपल फार्म्स जरी टाकलं तुम्ही तरी तिथे आमची वेबसाईट मिळेल, म्हणजे अकाउंट मिळेल. त्या अकाउंटद्वारे तुम्ही मेसेज करू शकता आम्हाला आणि नंबर देऊ शकता. आम्हीच तिथूनसुद्धा तुमच्यासोबत संपर्क साधू शकतो. जर ह्या सर्व ह्या गोष्टी जर जुळून आल्या ना, खरंच एक ग्रामीण भागाले एक ऑनलाईन मार्केटपर्यंत आम्ही नेऊन पोचू. आणि जर आमचा उद्देश आहे की ग्रामीण भागामध्ये शहरातले पैसे आले पाहिजेत, त्या उद्देशाला आम्ही एक चालना देऊ आणि हे झालंच पाहिजे, कारण की जर ग्रामीण भागामध्ये जर इकॉनॉमीला इकॉनॉमीला स्ट्रॉंग बनवायचे असेल तर ग्रामीण भागातले शेतकऱ्यांनी संघटित होणं खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत शेतकरी संघटित होत नाही आणि संघटित होऊन प्रोडक्ट बनवत नाही किंवा स्वतःचा F P O, farmer producer organisations चालू करत नाही, तोपर्यंत ग्रामीण भागातले शेतकरी समोर जाऊ शकत नाही. ग्रामीण भागातल्या तरुणांनी जर याकडे जर चांगल्या दृष्टिकोनाने बघितलं ना, त्या त्याला सरकारसुद्धा खूप मदत करते. सरकारच्या खूप साऱ्या योजना आहे त्या ते मॅन्युफॅक्चरिंग करण्यासाठी मदत करते आणि लाखो किंवा करोडो रुपयाची त्यांनी सबसिडी अलाव केली आहे की ग्रामीण भागा भागामध्ये हे मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरीज किंवा उद्योग चालू व्हावे. या उद्योगांना मग याच उद्योगांना मार्केट मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे की जेणेकरून ऑनलाईन त्यांना मार्केट मिळावं आणि त्यांचं उत्पादन वाढावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत भारतामध्ये त्यांचे उत्पादन पोचावं. आता आम्ही म्हणजे आता नागपूरमध्ये सुरू तर झालेच आहे. त्यानंतर पूर्ण आपल्या विदर्भातले प्रोडक्ट आम्ही आमच्या वेबसाईटवर रजिस्टर करणार आहोत. त्यानंतर विदर्भाच्या बाहेर बघणार. तोपर्यंत वि नक्कीच विदर्भातल्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नफा मिळावा हा आमचा प्रयत्न राहील. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भारत माता की जय.